So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही आलेलो आहोत अलिबागला आणि मी इथूनच ब्लॉग स्टार्ट केलं आहे. रिसॉर्टला आहे आम्ही. इथं रिसॉर्ट दोन दिवस आम्ही बुक केलेला आहे आणि इकडे सोनल दिदी आणि तिकडे आमची सगळी फॅमिली आहे, सोनल दिदींची फॅमिली आणि मामांची फॅमिली. आणि एक मी तुम्हाला बोलायचा राहून गेलो आहे, कारण की सगळी अशी मला चार पाच जणं बोललेत की तुला ब्लॉगसाठी पार्टी नेतात, पण एवढं लक्षात ठेवा का मी आत्ता ब्लॉग बनवायला लागलो. याच्या आधी पण मला सगळी कुठं ना कुठं न्यायचीच, कारण की मी सगळ्यांचा लाडका आहे म्हणून. ब तेव्हा कुणाला माहिती होतं कोण नेतं ना कोण नेतं. आता काय बोलणारी बोलतच राहतील तशी, पण हीच सांगेल का मला कुठं पण कोण पण चालले असला, ही हिचं लग्न नव्हतं आलं तरी पण मी असंच होत का चल विन्या तू तर पाहिजे पार्टी असा तसा हे ते, जाऊ दे बोलणारी बोलत राहतील, मी काय लक्ष नाही देणार. पण हे मी तुम्हाला सांगायचं मेन का मी सगळीकडे आधीपासूनच असतं आणि मला नेतात सगळी ब्लॉगसाठी नेत. तुम्ही ब्लॉगसाठी आणता?
नाही नाही, तू येत नव्हता काल, येत नव्हता तरी याला मी बोललो तू ना आलास ना तर आम्ही कॅन्सल करू जायचं, पण तू पाहिजेच आम्हाला.
हां हां समजलं, असं आहे. पण तुमचा जर डोक्यात गैरसमज असेल तो काढून टाका. सो आता आम्ही ब्लॉग कंटिन्यू करतो, कारण की आता जा ही पुला पूलमध्ये चालल्यात वाटतं कोण. मी जाईन किंवा नाही जाणार, कारण की मला थोडा आले ॲलर्जी आणि आजारीसारखं वाटतंय. सो चला मी आमचा एन्जॉयमेंट बघा.
तुम्हाला
बघू आधी मला स्टोरी कशी. आता आम्ही आलेलो जाम काढायला. जाम जाम आले, जाम जाम आले इकडं. आणि इकडं आंब पण बघा गाईज अजूनपर्यंत आहे जामच.
सगळे जाम.
आता आम्ही काढायला आलो जाम. हे बघ हे बघ इथं बघ,
येतो त्यांनी.
पूर्ण झाड भरलाय अख्खा जाम मध्ये. हे बघा दाखवतो आम्ही. ये देखो मेरे को बडा मिल गया.
पाणी पडेल. याच्यासोबत नको काढू.
उजळून रंग. काही तिकडे बघा ट्युनिंग केली दोघाही. गोलू मोलू गोलू मोलू डोलू मोलू.
डोलू बोलू.
इकडं आमच्या वहिनी आहेत, इकडे आमचा छोटा मामा आणि इकडे मोठा मामा. सगळ्यांचा इंट्रोडक्शन करून देतो. ही आमची मोठी मामी, हे आमचे जावई भाऊ आणि इकडे पिल्लू.
जा. पण मी कपडे नाही घात.
क्रिश काय झालंय?
आपण ती रील्स बनवूया. निशान आता कोण नाही, आपण बनवूया. काही जाता आम्ही पूल मधून बाहेर निघलो, मस्त जाम एन्जॉय केला आम्ही. आणि आता इकडे आलो आम्ही जेवायला. इकडे पापलेट आणि कोलंबी फ्राय आणि इकडे मटन, येस मटन भाकरी भात.
देवा देवा कशाला मच्छी भात भाकर घरी.
इकडे आई भिजल्याने पाण्यात नाही आले आहे.
पाण्याचा बाटला खाली ठेवलं सध्या.
आता आम्ही जेवण घेतो.
हे घ्या. तुला घे, तुला देऊ का दुसरी भाकर दे बघ. तुला देऊ बघ. तुला भाकर देऊ का? ए तुला काय पाहिजे? इथली मच्छी काय पाहिजे? तुला पण चरबी आवडतं का?
नाही, मला पावच नको.
मग चांगलं पीस घे त्याच्यामध्ये. थांब का
मला नाही आवडत.
तर काही तिकडून आम्ही जेवलो वगैरे आणि आता आलेलो होतो आम्ही नागाव बीचला. मागं गेलेलो तो नाकवा बीच होता, आता आल्या आम्ही नागाव बीचला.
आता नागावली
इकडे बघा, इकडं गाडी पार्किंग करताना इकडे आमची एक गाडी पार्किंग झाली. आणि सो आता बघू बीच. भाऊ तुम्हाला सगळी बोलते नुसते तुम्ही दोनच बोटा करता दर ब्लॉग मध्ये. आणि इकडे आमची पिल्लू बघा, पिल्लू आणि मामी इकडे. तू पण बाप्पांच्या सारखी आहे, दोन बोटा. गाईज आम्ही या मागच्या टाइमला आलेलो ना तेव्हा जाम, हा आम्ही आलेलो तेव्हा म्हणजे असं पाणीच दिसत नव्हता आणि आता पूर्ण खवळलाय गाईज पाणी. मामा सांग आपण आलतो तेव्हा,
आम्ही आलो तेव्हा काहीच नव्हता, अर्ध्या याला ह्याच होता नुसता.
आणि आता बघा मला तर वाटतं कोणाला एंट्री पण नाही देणार.
आता बघा एंट्री पण जाणार नाही.
पूर्ण खवळलाय डायरेक्ट इथपर्यंत पाणी बघा गाईज गेले ना. गाईज किती भरपूर पाणी आहे, पूर्ण खवळलाय पाणी. आणि आम्ही मागच्या ब्लॉग मध्ये गेलेलो तेव्हा पाणी असं दिसत नव्हता, एवढा कमी होता. आणि बाबा भिजला. लाट बघा गाईज, तो डायलॉग माहिती नाही, या बघा लाटा गाईज, या लाटा बघा, या लाटा बघा. पण मी डायलॉग पूर्ण नाही गाणार. आणि आमची पब्लिक बघा गाईज, ये ना.
गाईज बा मी आता चाललोय तिथं मच्छी पकडताना तिथं बघायला चाललो. जाम डेंजर लाट आहे आता, जाम म्हणजे जाम डेंजर खवळलेलं आहे गाईज समुद्र. बघा मागं मामीने व्हिडिओ केले. आणि इथं आमची पब्लिक बघा गाईज, सोनल दिदी हे इथं बंटी आणि तिकडं क्रिश मामी आणि तन रणवीर आणि आमची दीदी आहे. सो बघू आता मच्छी पकडणार गेलं गाईज, गेलं मच्छी पकडणार. बनवतो काय पण आपण काहीतरी बोलू.
चिखल्याची टकली डोंगर.
चिकल्याची टकली डोंगर बनवतो काय तर. काहीच मक्के बघा मस्त गरम गरम. आम्ही बीचवरून आलो, आंघोळ वगैरे केली, मस्त कपडे वगैरे चेंज केलं आणि आता गरम गरम मक्के खातो. अर्धी पब्लिक आमच्या बाहेर आहे. इथं पिल्लू झोपले, इथं बंटी मामा, तिकडं क्रिश. बोला की नाटकं केली झोपाची, ब्लॉग चालू केल्या केल्या. तू नाही रे क्रिश. आता मका खातो काय.
सगळ्याच बनवले
तर काही आता आम्ही गेलेलो म्हणजे काहीतरी खायला बघायला आम्हाला. तर आम्ही घेऊन आलो आता मंचुरियन. मामी, मी आणि सोनाली दिदी
काय आता दुसरा खाऊच नाही भेटला, मग काय मंचुरियन घेऊन आलो आम्ही.
मंचुरियन. आणि इकडे आमची भावे.
आम्हाला नॉनव्हेजचा बघायचा होता, पण काय चिकन वगैरे नाही पकोडे भेटले.
नाही, नॉनव्हेज भेटलाच नाही आम्हाला.
आम्ही व्हेजमध्ये नॉनव्हेज मानून घेऊ.
मानून घेऊ आता, काय करणार, तसंच खायला लागणार आहे आम्हाला.
मग आता भेटेल भेट बाहेर आल्यावर भेटेल ती गोष्ट घ्यायची.
घ्यायचं.
हा, जास्त नखरे नाही ठेवायचं.
जास्ती भूक लागलेली आहे पोरांना, भूक लागली भूक लागली, जेवण व्हायला अजून उशीर आहे ना, त्याच्यामुळं मग आम्ही हे घेऊन आलो.
हा हा आता नंतर मग आम्ही तिथं हॉटेलला सांगितले फ्राय राईस वगैरे, मच्छी, चपात्या वगैरे आम्ही ऑर्डर देऊन ठेवलेली आहे. आणि जाम भारी होता, म्हणजे टेस्ट वगैरे भारी होती त्यांची. तर बघा कंटिन्यू करा कशी खाताना आमची पोरा
आता रात्री दिसतीलच.
दिसतीलच.
तिथलं बोल. माग बैलांच्या.
गाईज, हा आमचा फार्म हाऊस म्हणजे बंग एक टाईपचा बंगला टाईपच आहे. हा घेतलाय आम्ही. हा इंटरेस्ट आहे याचा.
आमच्या गाड्या.
ह्या आमच्या गाड्या. आणि चला दाखवतो आता मी, मागाशी दाखवलं नाही पूर्ण. आता नाईट व्ह्यू भारी आहे ना. आणि इकडे हे आमचा डिनरचा आहे सगळा. इकडे आम्ही जेवतो. नाही नाही ते नाही ऐकले असेल तर इग्नोर करा.
काय पण बोलता तुम्ही, ते बोलत जाऊ नका.
बघा व्ह्यू गाईज,
सगळे बिझी आहेत आमची.
सगळी बिझी आहेत. हा आमच्यासाठी पूर्ण दिलेला आहे एक, म्हणजे बुक केलेला आहे आम्ही. आणि इकडं इकडं पण आहे आणि इकडं स्विमिंग पूल आणि हा एक आणि तिकडे एक स्विमिंग पूल आहे छोटा.
काहीतरी नाश्ता बघायला सांगा.
नाही काय आम्ही केले का?
नाही नाही, पण आम्हाला काहीच नाही भेटलं. काय का कोबी मंचुरियन घेऊन आलो, कारण आमच्या पोरांना लागेल भुका. आम्ही जेवण काही झालं नाही, पण आम्ही भरपूर लांब गेलेलो तिकडे.
थांब मी टेस्ट करून
काहीतरी आम्ही एक दोन तीन
टेस्ट करून बघतो मी. बरं आहे.
कसं आहे ते बघ आता काय तेवढ्या लांबून आम्ही घेऊन आलो.
या बाई इकडे भुका लागल्या, जेवतोय. काय ग पिल्लू, भूक लागली का तुला? नको ना?
बरं मस्त.
ए त्याला पाणी दे, टासतं गेला.
ग्रेव्ही फक्त बनवून दाखव.
हा रस्सा नको झाला.
सुरमई पण ग्रेव्ही चांगली ना.
हा नाही
मला दे बाबा, कधीपासून मी वाट बघत आहे. कधीपासून झालं मला दे मला दे.
घे बाबा. एक तर पाय दमून दमून आम्ही आणायला गेलेलो तिकडे एवढ्या लांबून लांबून.
मग
तुला बाबा पहिला घे.
काय जास्त काम करून मेहनत करून आणलाय.
चिनू
खाऊन बरोबर खातोय ना, नावड होतोय.
हे दोन प्लेट तिकडे ने, थोडं थोडं सगळ्यांना थोडं थोडं. हा एक
मी पहिला
चपाती मस्त आहे ना.
गाईज इकडं चपात्या मस्त आहे ना, तुमच्यापेक्षा भारी ना.
ए आमच्यापेक्षा भारी ना, आमच्या हरक्याच आहेत, म्हणजे आपल्या हरक्याच आहेत चपात्या.
आपल्याला ऐकायला ब्लॉग
मस्त आहेत, नरम आहेत एकदम, पण मस्त आहेत एकदम
हम्म.
ब्लॉग नाही, ब्लॉग बोलतो, ब्लॉग नाही,
सुशिक्षित आहेत.
आणि
ब्लॉग ब्लॉग ब्लॉग
इकडे मटन,
ब्लॉग म्हणतो.
इकडे आपली कोलंबी आहे आणि इकडं सुरमई फ्राय आणि इकडे आमचा राईस, इकडे आमच्या वहिनी आणि इकडे चिनू दीदी, इकडे सोनल दीदी, इकडे आमची बारकी आम्ही सांगायला नकोच. आणि ह्या आमच्या आई आणि इकडे मी आणि भाऊ क्रिश बंटी वगैरे इकडं खायला आणायला गेला काहीतरी पार्सल. आणि मामा संच आमच्या काम चालू आहे. सो आता जेवून घेतो, जेवताना ब्लॉग नाही करणार काय.
विनया नंतर झाल्यावर तुझा ग्रुपला फोटो पाठव.
ओके गाईज, आमची बेडरूम वरती आहे तिघांची. आम्हाला ही सगळी कालची लोक चहा करायला आले बघा.
कशी थम्सअप घेऊन आलं तर आम्ही चहा करायला बोलतो आम्ही.
अरे सॉरी, बसायला आले नाही आमच्याकडे थंडा घेऊन आम्हाला.
ही खास बेडरूम स्पेशल आमच्या तिघांसाठी आहे, क्रिश, बंटी आणि माझ्यासाठी. आणि इकडं भाऊ, हा, आणि इकडं चिकन सिक्स्टी फाय
स्पेशल दिलेली आहे त्याने.
हम्म.
आणि इकडे आमचे भाऊ स्वतः.
पप्पांदे.
हा, काय काय भाऊ, अजून पाहिजे, अजून पाहिजे?
पप्पांना नको त्यांना. थंड घे.
वरती कुठं आलती तू?
हो गाईज, तर आमची मॉर्निंग होऊन आम्ही मस्त फ्रेश म्हणजे आंघोळ बिंघोळ केलेली आहे.
इकडे बुरशी बसले.
आणि इकडं बुरशी लोक बसले गाईज.
बघ, शर्टाला वास घ्या, शर्ट येईल बघ.
आणि इकडं आमचा चहा पण पिऊन झाला आणि आता चाललो आम्ही नाश्ता करायला, कांदे पोहे. आणि हे बघा, उठल्या उठल्या मोबाईल. इकडे आमच्या मामीची मेकअप चालू आहे.
माझ्या ह्याच्यामध्ये फोटो एवढे क्लिअर ना आलं.
आणि इकडे आता नाश्ता आमचा.
मला पाठवलं.
ही बुरसटलेली लोक बघा, ही बघा. आणि इकडे नाश्ता चालू आहे. आणि बाबा आणि बंटी पूलमध्ये. तर काही आता सगळी फ्रेश वगैरे काय अर्धी बीच वशी वगैरे जाऊन आलेली, भिजली डबल. आणि आता आम्ही अ, बसलोय जेवायला. जेवायला आज शनिवार आहे म्हणून इथं मटरची भाजी, इथं पनीर मसाला आहे. सगळी बसले ना तर जेवायला. आणि आता आम्ही जाऊ जेवून निघू इथून घरी.
घरी.
आणि एंड तुम्ही बघाच, बाय बाय वाला आहे. सो आता आम्ही जेवून घेतो आणि ब्लॉग इथेच एंड करतो. इकडे बघा.
या जावाला.
तिला कशी मज्जा आली. पिल्लू इकडे बघ. पिल्लू इकडे बघ. पिल्लू केस आहे ना माझी.
Bye bye.